गुंजला.
शिवनेरीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोविला. शिवनेरीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोविला.
माय जिजाऊच्या पोटी बाळ शिवबा जन्मला. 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 हाती घेऊन तलवार संहार केला.
शबाश, घोषणा घोषणा. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. स्वामी विवेकानंदांचा, स्वामी विवेकानंदांचा, स्वामी विवेकानंदांचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. स्वामी विवेकानंदांचा, स्वामी विवेकानंदांचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. स्वामी विवेकानंदांचा. शबाश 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 शबाश. जोरात जोरात घोषणा. जय जिजाऊ. जोरात जय जिजाऊ.
सूर्याच्या त्या प्रखर ज्वाला शांत तुझ्या चरणी. सूर्याच्या त्या प्रखर ज्वाला शांत तुझ्या चरणी. ज्योत होऊन जळली आई जिजाऊ मर्दानी. ज्योत होऊन जळली आई जिजाऊ मर्दानी.
इथं इकडं का तिकडं करायचं? तिकडं करायचं
तोंड इकडे आहे ना.
कसं बरं तुमच्या आहे ना बघा.
भाषण करायचं का इथं?
नाही, दोन पाच मिनिट, दहा मिनिट, जास्त नाही वेळ.
बरोबर. नाही नाही, तसं कोणी मुली पाहिजे तर आमच्या दोन तयार आहेत.
हो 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 बरं बरं, घेऊ तर घेऊ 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 त्यांना बोलू देऊ ना. काय एवढा हे केलंय तर.
तुमच्या हिशोबाने बघा.
हो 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 इथं इथं
हा, कन्या प्रशाला चला इकडे.
राष्ट्रमाता वीर माता जिजाऊ यांचा विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
साईड बसा जरा. जिजाबाई आहेत आणि लोक पुढं बसायला.
या मॅडम, झालं आपण.
त्यांच्यासारखं वरी.
दादा त्यांना घेऊन या म्हणत. सुस्वागतम सर्वांचं. या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. सर्वप्रथम आम्ही सगळ्या आमच्या कन्या, सर्व शिक्षिका वृंद आणि उपस्थित सर्व आमच्या महिला भगिनी यांचं या ठिकाणी खरं तर ऋण आभार नाहीतच, कारण आपण राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्याप्रती आपला आदर व्यक्त करण्यासाठी आपण हा सगळा कार्यक्रम घेतलेला आहे. परंतु तरीही पुढे येणं, सगळ्यांनी एकत्र येणं हे खूप गरजेचं होतं. म्हणून सर्व शाळा ज्या सहभागी आहेत, कुणाचा नाम उल्लेख राहू नये म्हणून मी नाव घेत नाही, मात्र नंतर जी काही बातमी असतील याच्यात आपण नाम उल्लेख जरूर करू. का करू? याच्यासाठी नाही कुणाचं गुणगान म्हणून, पण तुम्ही सांगा, असे महापुरुष महानायिका यांचं कार्य, यांचं जीवन जर समाजापर्यंत न्यायचं असेल आम्हाला, तर आम्हाला सगळ्यांना कुठंतरी कोणत्या तरी प्लॅटफॉर्मवर एकत्र यावं लागेल. हे कुणाचं एकट्याचं काम नाही आहे. एक सामुदायिक केजचा हा सांस्कृतिक वारसा आपल्याला पुढं न्यायचा आहे. म्हणून मी हा समारोपाच्या या ठिकाणी प्रथम आपण इथं पोचलो त्या ठिकाणी सर्वांचेच या सहभागासाठी खूप खूप आभार व्यक्त करतो एक सामाजिक प्लॅटफॉर्मवर. यानंतर आपण असा कार्यक्रमाचा इथं काही जास्त वेळ आपण घेणार नाही, कारण शाळांचे आपले शेड्यूल ठरलेले असतात. प्रत्येक वेळेस शाळा आमच्या विनंतीला मान देऊन येतात. हेच खरं तर आमचं खूप मोठं आम्हाला यो योगदान मोठं आहे. कारण मी आत्ता म्हटलं, हा सगळा आजचा जो काही कार्यक्रम झाला, नाही काढलं तरी कुणी आपल्याला विचारणार नव्हतं कुणी तुम्ही का काढलं नाही. परंतु एखाद्या शहराचं जिवंत राहणं, उत्साह, चैतन्य हे अशा कार्यक्रमातून दिसत असतं. म्हणून आपण हे करतोय. पुढच्या पिढीमध्ये हा उत्साह गेला पाहिजे. आणि खास करून मुलींना सांगेन मी पुन्हा एकदा, आता तुमच्यापैकी प्रत्येक शाळेची प्रतिनिधी एक दोन एक दोन मिनिट आपण संधी देणार आहे. कारण का जास्त नाही, एक दोन एक दोन मिनिट, कारण ज्या कामासाठी आपण हे केलं आहे, योगायोगानं आता आपण या ठिकाणी सावली आहे त्यामुळे असं काही प्रॉब्लेम नाही. तर जास्त नाही, एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये कार्यक्रम संपेल, आपण व्यवस्था करूया. परंतु मुलींना जाता जाता मला एक सांगायचं आहे, सर्व शिक्षक वृंद माननीय माझ्या मताशी सहमत राहतील, मान्यवरही उपस्थित आहेत सहमत राहतील, की शिक्षण म्हणजे केवळ आम्ही तुम्हाला पुस्तकी ज्ञान देतो, गुणवत्ता देतो म्हणजे नाही आहे. याच्यानंतर जेव्हा तुम्ही समाजात येणार आहात त्यावेळी तुमची समाजात होणारी ओळख हे खरं आम्ही दिलेलं तुम्हाला शिक्षण ठरू शकतं. आणि म्हणून तुम्ही जे अशा कार्यक्रमात सहभाग का असावा, काही काही ना वाटतं आईवडिलांना नाही, आमच्या मुलांचा उगाच वेळ गेला शाळेत आता शिकवायला असतील, आम्हालाही माहिती आहे. परंतु त्या शिकवण्यापेक्षा मी या मताचा आहे, ते शिकवणं तर मान्य आहे, त्या ठिकाणी तुम्ही भरपाई कशीही करून घ्याल, पण इतर रस्त्यावर या सामाजिक प्लॅटफॉर्मवर मिळणारं जे तुमचं चैतन्य आहे ते आयुष्यात कोट्यावधी रुपये देऊनही तुम्हाला कुठंच मिळू शकत नाही, हे मला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून मी शाळेच्या आदरणीय शिक्षकांना, ते तर आहेतच, जे आले ते आहेतच त्या सर्व याचे, पण आपण सगळे मिळून या पुढच्या पिढींना चैतन्यमय आणि त्यांच्यामध्ये काही उत्साह भरण्याचं काम अशा कार्यक्रमातून करूया. आता आपण आज जो कार्यक्रम घेतला, आपल्याला माहिती आहे राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्याने की छत्रपती शिवरायांसारखा महान सुपुत्र घडवला, आणि दुसरे महापुरुष युगपुरुष स्वामी विवेकानंद, ज्यांचा जीवनकाळ बघितला तर आपल्याला एक प्रेरक आहे. म्हणून देश त्यांचा जन्मदिवस युवा प्रेरणा किंवा युवक दिन, राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो आहे. म्हणून आपण आज या दोन्हीही महाविभूतींना या ठिकाणी स्मरण करून त्यांच्या कार्याचा एक आपण गौरव करण्यासाठी, सन्मान करण्यासाठी आजची रॅली केली आहे. म्हणून तुमचा प्रत्येक पाऊल पडलेला, प्रत्येक दिलेली घोषणा ही त्यांच्याप्रती आदर व्यक्त करणारी होती. आणि मी इथून पुढेही सांगेन, घोषणा कोणीही देऊ, मी उगा तुमच्यासोबत आम्ही याच्यासाठी देतो की तुम्हाला वाटावं की सर वगैरे सगळे आमचे देते तर आम्ही का देऊ नये याच्यासाठी, पण तुमचं काम आहे इथून पुढं. का मी मगा म्हटलं, हे चैतन्य कुठेही वर्गात मिळणार नाही आहे, हे रस्त्यावरच मिळत असतं, घ्यायचंच असेल तर. म्हणून आपण पुढचं जीवन जे आहे, जेव्हा तुमच्या डिग्र्या संपतात, सगळं संपतं, तेव्हा हेच तुम्हाला कामाला येणार आहे जे तुम्ही समाजातून घेतलेलं असतं. चालावं, बोलावं आणि बाकी समाजात काय कार्य करावं याच्यासाठी. तर अधिकचा वेळ न घेता गंगणे सरांना विनंती करतो की त्यांच्या शाळेच्या मुली असतील तर त्यांना एक मुली प्रातिनिधिक.
बरं, इकडून सगळं इकडून विवेकानंद मधून आहे कोणी?
बरं, विवेकानंदच्या अगोदर कन्या एक एक घेऊया सगळ्यांच्या शाळेंच्या, एक एक जी काही एक एक तर बोला.
एक एक घेऊ मग.
शबाश, चला.
जय जिजाऊ. ज्यांच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात घेऊन मस्तकी लावावी त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. ज्यांच्या नामस्मरणाने देहाचा देहू तर इंद्राची इंद्रायणी होते ते संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. ज्यांनी आपल्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून घराघरामध्ये ज्ञानाचा दिवा लावण्याचे कार्य केले ते संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. या याच महाराष्ट्राच्या मातीत ज्यांनी सोन्यासारखं स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. या महिलांना, या मुलींना चूल आणि मूल या पलीकडचं जग दाखवून ज्यांनी शिक्षणाचा खरा मार्ग दाखविला ते सावित्रीबाई फुले. भारताचं संविधान लिहिताना मला फार, कारण माझ्यासमोर होतं ते महाराजांचं स्वराज्य असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना, महामातांना आणि महामानवांना माझे त्रिवार अभिवादन. मी आकांक्षा दीपक सांजुरे. माझा माझा आजचा विषय मी जिजाऊ बोलते. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. स्वराज्याची ही पवित्र माती पुन्हा एकदा आम्हाला आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य लाभलं ही आई जगदंबेचीच कृपा. पण एक काळ होता मावळ्यांनो, जेव्हा या मराठी मातीच्या उंबऱ्यावर परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी सैन्य मुघलांच्या आरमारात खितपत पडलेलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता. तशा परिस्थितीत आम्ही सिंदखेडच्या म्हाळसा राणी आणि लखुजीराजांच्या घरी जन्माला आलो. आम्ही जन्माला आलो आणि दारादारांमध्ये रांगोळी काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली आणि आमचं नाव ठेवलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्ला मसलती, रयतेची गाऱ्हाणी आणि न्यायनिवाडे तर नृत्याचेच. हे असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच, त्याबरोबर आम्ही काही मुलींची फौजही तयार केली होती. जेव्हा सकाळी सकाळी आम्ही फौजेसह रपेट मारायला जायचो तेव्हा गावकोसातल्या काही बायका कुरकुर करायच्या, काही नाकही मुरडायच्या आणि काही म्हणायच्या कसं होणार ह्या पोरीचं. पण आम्ही निश्चय केलेला होता, स्वतःसोबत इतरांचंही रक्षण करायचं. आमच्या आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषाही शिकलो, मराठी, संस्कृत, उर्दू, अरबी, फारसी आणि कन्नडही. रामायण महाभारताबरोबरच नामदेवांची गाथा, कबीरांचे दोहे, कुराण, बायबल देखील आम्ही वाचले आणि समजूनही घेतले. तेव्हा मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? मानव सकल कल्याण की कर्मकांड? आपण तलवार चालवतो ती कुणासाठी? परक्यांची चाकरी आम्ही का करायची? झुंजेत झुंजणारे, मारणारे आणि मरणारे हे आपणच, आणि जिंकून येतो तो मूर्ख बादशाह. आपण स्वतःसाठी का झुंजत नाही?
दुसऱ्यांची चाकरी आम्ही का करायची? अरे कसलं आलं ते पारतंत्र्यातलं मुरताड जगणं? असे असंख्य प्रश्न आमच्या मनात वादळ निर्माण करत होते. अख्खी रयत अख्खी रयत कंटाळली होती त्या अत्याचाराला. अबलांच्या आर्त किंचाळ्यांनी सह्याद्रीलाही जाग येत नव्हती. जणू सर्व प्रतिकार शक्तीच संपली होती. तो अन्याय, तो अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकी जात होती. तेव्हा आम्ही वडिलांना विचारलं, हे कोणी का संपवत नाही? स्वतःसाठी कोणी का झुंजत नाही? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, मराठ्यांनी याच भूमीत हर हर महादेवच्या घोषणेत ढाल तलवारी लढविल्या, पण हा समाज एक संघ नाही, तो विखुरला गेलाय. पारतंत्र्याची चीड नाही, स्वातंत्र्याची ओढ नाही. जिजा समाजाला बांधून ठेवतो तो एक संघ स्वातंत्र्य विचार. आम्ही पुन्हा विचारलं, एक विचारासाठी आम्ही काय करावं? त्यांनी उत्तर दिलं, जिथे रयतेचा छळ होतो, रक्ताचे पाट वाहतात, तिथे गवतालाही भाले फुटतात. जमिनीतून उगवणाऱ्या सहस्त्र कोंबांना जगण्याचं दान मिळतं ते स्वातंत्र्याच्या सूर्यामुळं. पण हा सूर्य सहजासहजी उगवत नाही, तर त्यासाठी पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो, मनगटात बळ आणून तलवारीचे घाव घालावे लागतात आणि मानव शक्तीला पेटावं लागतं. हा एक एक शब्द आम्ही आमच्या मनात साठवत होतो. त्यानंतर शहाजीराजे भोसले यांच्याशी आमचा विवाह झाला. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट झाली. आम्हाला अपत्य प्राप्त झाली. पहिले संभाजीराजे, नंतर चार आणि नंतर शिवाजीराजे. शिवाजीराजे लहानपणापासूनच युद्धकलेत पारंगत होते. त्यांना आम्ही शिकवलं, कुठल्याही जात धर्माचा द्वेष करायचा नाही, आया बाना बायांना सन्मान आणि आदर द्यायचा, माणसांना माणसासारखंच वागवायचं. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य. इथे व्यक्ती ना व्यक्ती स्वतंत्र आहे. इथे कोणी उच्चही नाही आणि कोणी नीचही नाही. येथे अत्याचार चालणार नाही, अशी शिकवण आम्ही शिवरायांना दिली. संभाजीराजे कनकगिरीच्या युद्धात कनकगिरीच्या युद्धात अफजल खानाच्या कपटामुळे मारले गेले, परंतु शिवाजीराजांनी खानाच्या पोटात वाघनखे घुसवून त्याचा कोथडा बाहेर काढला. त्यानंतर शिवरायांचा राज्याभिषेक करून आम्ही स्वराज्याची सूत्रे त्यांच्या हाती दिली आणि हळूहळू आम्ही निर्धास्त झालो. हिंदवी स्वराज्य पाहतच आमचा अंत झाला. पण मुलींनो, या स्वराज्यात लढायचं नाही तर शिकायचंय. तुमच्यासारख्या मुलींनी घडायचंय आणि शिक्षणाचा मार्ग अवलंबायचाय. तर आम्ही येतो. धन्यवाद.
शाबाश, व्हेरी गुड.